राज्यातील आचारसंहितेनंतर निवडणुकांची लगबग सुरू झाली. निवडणूक आयोगानं जाहीर केलेल्या नियोजनानुसार आजपासून इच्छुकांनी उमेदवारी अर्ज भरण्यास प्रारंभ केला. या पार्श्वभूमीवर आजरा नगरपंचायत निवडणुकीची लगबग देखील सुरू झाली. ही निवडणूक पक्षापक्षातीत राहिलेली नाही, ती स्थानिक गटाच्या राजकारणात लढली जाणार असल्याच्या हालचाली आता वेग धरू लागल्यात. नेत्यांकडून आघाड्यांसाठी वाटाघाटी सुरू झाल्यात, पण नेत्यांच्या या सोयीच्या भूमिकेमुळे कार्यकर्ते संभ्रमात आहेत. तालुक्याच्या राजकारणात प्रतिस्पर्धी असलेले नगरपंचायतीच्या निवडणूक रिंगणात यावेळी एकत्र येण्याची शक्यता देखील वर्तवली जाते. त्यामुळं आजरा शहरातील राजकीय संदर्भ देखील यामुळं बदलणार असल्याचं चित्र आहे. नेते मंडळींमध्ये उमेदवार म्हणून कोणाच्या गळ्यात माळ टाकायची याबाबतचा तिढा अद्याप कायम आहे. काही प्रभागातील बोलणी फिसकटली आहेत आणि वारसदार जवळच्यांना उमेदवारी देण्याबाबत नेते मंडळींनी प्रयत्न केला असल्याने कार्यकर्त्यांनी यातून थेट नाराजी देखील कळवली असल्याचं म्हटलं जातंय. त्यामुळं हा तिढा आणखी घट्ट झालाय. आजपर्यंत रचना, आरक्षण सोडत, अंतिम मतदार याद्या या प्रक्रिया पूर्ण झाल्या असून अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया देखील आजपासून सुरू झाली. पण तरीही राजकीय आघाड्यांबाबत मात्र आज देखील चित्र स्पष्ट नाही. भाजप प्रणित सत्ताधारी ताराराणी आघाडीचा फॉर्म्युला यावेळीही अंमलात आणणार असल्याचं चित्र आहे. त्यांची राष्ट्रवादी Sharad Pawar, Ajit Pawar गटाशी देखील बोलणी झाली आहे, मात्र याबद्दल ठोस माहिती पुढे यायला तयार नाही. काँग्रेस भाजपचे काही जुने पदाधिकारी, आजरा रहिवासी अन्याय निवारण समिती व मुस्लिम समाजातील काही विरोधी आघाडी मैदानात उतरण्याची चर्चा सुरू आहे. याचबरोबर अपक्ष उमेदवारासोबत तिसरी आघाडीही मैदानात येऊ शकते. याबाबतच्या गोपनीय हालचाली आजऱ्यात सुरू आहेत. दुसऱ्या बाजूला शिवसेना शिंदे गट व शिवसेना उबाठा यांची भूमिका देखील गुलदस्त्यात आहे, ती अद्याप कळायला मार्ग नाही. तसेच भाजप काँग्रेस या पक्षात नेत्यांमध्ये सौतेच उभे असल्याने या निवडणुकीतही पक्षापेक्षा गटतट अधिक प्रभावी राहणार असल्याची शक्यता आता वर्तवली जात आहे. या निवडणुकीत महत्वाची भूमिका ठरू शकणाऱ्या कॅबिनेट मंत्री मुश्रीफांच्या संपर्कात राष्ट्रवादीचे पदाधिकारी व कार्यकर्ते आहेत. त्यामुळे ते कोणती भूमिका घेणार यावर देखील बरंच काही अवलंबून आहे. दुसऱ्या बाजूला पालकमंत्री प्रकाश आंबेडकर यांनीही अजून आपले पत्ते खोललेले नाहीत. त्यामुळे आजऱ्यात निवडणुकीची लगबग सुरू झाली असली तरी नेत्यांसह इच्छुक उमेदवार एकमेकांचा अंदाज घेत आहेत. येत्या 2 दिवसात हे चित्र स्पष्ट होणार आहे आणि त्या त्यावेळी ती अपडेट आम्ही घेऊन येऊ तुमच्यासोबत. तोपर्यंत पाहत राहा Digital Kolhapur.